नमस्ते, जय हिंद विद्यार्थी मित्र हो, मी अमोल देशमुख स्वागत करतो परत एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. जिल्हा परिषद भरती दोन हजार पंचवीसमध्ये होईल का याबद्दल सर्व विद्यार्थ्यांच्या मनामध्ये एक संभ्रम आहे. नाव अशातच काही यूट्यूब चॅनलवरती अपडेट आलेला आहे की जिल्हा परिषद वेगवेगळ्या जिल्ह्यांच्या ज्या जिल्हा परिषद आहे तर तिथे रिक्त पदांची जी मागणी आहे तर त्याबद्दलचे पत्र म्हणा किंवा त्याबद्दलचे आकडे जे आहेत तर ते समोर आलेले आहेत. तर मग अशामध्ये ही भरती आलेली आहे, येणार आहे, सध्या आचारसंहिता लागणार आहे, तर नेमकं भरती ही कधी होऊ शकते याचा एक वरतून अंदाज जो आहे तर तो तुम्हाला यावा. या संदर्भात आपण आजचा हा व्हिडिओ घेतलेला आहे, म्हणजे भरतीबद्दलची अचूक माहिती तुम्हाला येईल, जेणेकरून भरती कधी होणार आहे, किती रिक्त पदं असणार आहे, ठीक आहे, then रिक्त पदांची जी जाहिरात आहे तर ती कधी येणार आहे, सगळी डिटेल खडान खडा माहिती जी आहे व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळणार आहे. नाव सुरुवातीला आपल्या नोट्सचं थोडंसं प्रमोशन करून घेतो, कारण की एकोणपन्नास रुपयामध्ये फक्त या नोट्स उपलब्ध आहे. तुम्ही फक्त ई स्वयंचं आपलं ॲप्लिकेशन डाउनलोड करा आणि त्यामध्ये तुम्हाला इंग्लिश ग्रामर, मराठी, अर्थशास्त्र, इंग्लिश वोकॅब, इतिहास, वन लाईनर, ठोकळा, भूगोल, अर्थशास्त्र, नागरिकशास्त्र, सामान्य विज्ञान सगळं काही तुम्हाला यामध्ये दिलेलं आहे. फक्त फोर्टी नाईन रुपीजमध्ये तुमची जी आता महानगरपालिकेची म्हणा किंवा जी एम सीची म्हणा किंवा धर्मादाय आयुक्ताची जर तुमची तयारी चालू असेल तर या नोट्स तुमच्यासाठी अत्यंत उपयुक्त आहे. या ॲप्लिकेशनवरती जा, डाउनलोड करा. जर काही प्रॉब्लेम आला तर सत्तर सहासष्ट एकशे पंचावन्न तीनशे पंचावन्न या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. न आता तलाठी भरतीच्या संदर्भात मी जे सांगितलं होतं की दोन हजार चोवीसमध्ये तेरा सप्टेंबरपर्यंत येणार नाही, आलेली नाही. तसंच मी तुम्हाला अगोदर या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की ही जी भरती आहे, जिल्हा परिषद भरती जी आहे, तर याची वेटिंग लिस्ट जी आहे ना तर ती सहा महिन्यापर्यंत वाढवलेली आहे. ना आता ही जी माहिती आहे ही मी दोन महिन्यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली होती. ना आता त्या व्हिडिओमध्ये नेमकं एक्झॅक्टली काय होतं ही माहिती आता जर तुमच्यासमोर आली तर मला असं वाटतं की शाश्वत माहिती तुमच्यासमोर आलेली असणार आहे. हा जो स्क्रीनशॉट आहे तो याच व्हिडिओमधला आहे आणि या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की सहा महिन्यापर्यंत ही जी वेटिंग लिस्ट आहे तर ती वाढवण्यात आलेली आहे. आणि हे सदरील पत्र जे आहे हे पत्र होतं पहा तेरा सहा दोन हजार पंचवीसचं. कधी? पाचवा महिना असतो मे जून, हे तेरा जूनचं पत्र आहे. पंधरा जुलैला सांगितलं होतं किंवा पंधरा जूनला सांगितलं होतं की सगळ्यांनी नगर परिषद भरती येणार आहे, तलाठी येणार आहे, पर जिल्हा परिषद पण येणार आहे, सगळ्यांनी सांगितलं होतं. त्यावेळेस हे पत्र आलं होतं आणि या पत्रामध्ये सांगितलं होतं की वेटिंग लिस्ट जी आहे ना तर त्याबद्दल मार्गदर्शक सूची. आता यामध्ये बघा, जिल्हा जिल्हा निवड समिती तथा जिल्हाधिकारी, जिल्हाधिकारी कार्यालय सर्व सर्व कार्यालयांना हे पत्र लिहिलं गेलं होतं. महाराष्ट्र शासनातर्फे ग्रामविकास विभागातर्फे हे लिहिण्यात आलेलं होतं. ठीक आहे, याची क्वालिटी थोडीशी स्क्रीनशॉट घेतलेला आहे म्हणून थोडंसं दुसरं आहे, पण यामध्ये विषय काय होता बघून घ्या. बघा, विषय होता की सरळ सेवा पदभरती दोन हजार तेवीस अतिरिक्त निवड सूची तयार करण्याच्या अनुषंगाने मार्गदर्शन मिळण्याबाबत.
म्हणजे ही जी निवड सूची जे तयार करण्या होते तर त्या संदर्भामध्ये काय आहे की मार्गदर्शक सूचना जी आहे तर ती मिळण्याबाबत हे पत्र जे आहे महाराष्ट्र शासनाच्या विभागानं संपूर्ण अशा जिल्हा परिषदेला लिहिलं होतं. आता हे एका एका नाही तर तीन अशा जिल्हा परिषदा आहेत तर त्यांच्या प्रश्नांना किंवा त्यांचे जे मागणीपत्र होतं त्यांच्या उत्तराखातर हे जे पत्र आहे तर हे लिहिलेलं आहे. तर कुठले आहे? जिल्हा परिषद सांगली, जिल्हा परिषद धाराशिव आणि जिल्हा परिषद रत्नागिरी यांचे पत्र जे आहे तर त्या पत्राला रिप्लाय देण्यासाठी हे पत्र आहे. ठीक आहे, तर यामध्ये सांगितलं होतं की दोन हजार तेवीस मध्ये आपण काय केलेली आहे, सरळ सेवा भरती घेतलेली आहे. दोन हजार तेवीस चोवीस अंतर्गत जिल्हा परिषदची काय घेतली होती की भरती घेतली होती. प्रतीक्षा सूचीमधील उमेदवार संपल्यानंतर ही पदे रिक्त राहत असल्यास अनाथ व दिव्यांग समांतर आरक्षण वगळून उर्वरित पदे गुणवत्ता यादीमधून अतिरिक्त निवड सूची व प्रतीक्षा सूची तयार करून भरण्यास सदर सदर सूचीचा कालावधी सहा महिने इतका वाढवण्यास विशेष बाब म्हणून शासनाची मान्यता देण्यात येत आहे. म्हणजे सहा महिने हे काय झालेलं आहे की तेरा सहा म्हणजे तेरा जूनला शासनानं काय केली होती की याला वाढवून दिलेली होती की बाबा आता ही जी जाहिरात आहे तर याचे काय करा की निवड सूची जी आहे तर ती वाढवण्यात आलेली आहे. म्हणजे आता ही तेरा सहा ते डिसेंबरच्या तेराव्या तारखेपर्यंत, ठीक आहे, डिसेंबरच्या तेराव्या तारखेपर्यंत आता महाराष्ट्रामध्ये जिल्हा परिषद जाहिरात येणार नाही, हे मी तेव्हाही सांगितलं होतं आणि आताही सांगतोय ना. आता पंधरा ऑक्टोबर नंतर राज्यामध्ये कधीही आचारसंहिता लागणार आहे. आचारसंहितेनंतर मग निवडणुका वगैरे होणार आहे. एकतीस जुलैपर्यंत जे आहे तर त्या निवडणुका होणार आहे. एकतीस जुलैच्या नंतर प्रत्यक्ष एखादी समिती नेमल्या जाईल, कारण जिल्हा परिषदचा कारभार जो आहे ना तर तो खूप खूप असा किचकट कारभार आहे आपल्या ठीक नगर परिषद आणि महानगरपालिकेसारखा. कारण कोणती जिल्हा परिषद किती मोठी आहे, तिथे किती पदं आहेत, कोणकोणती लोकं करतात, ठीक आहे, त्या पदासाठी काय सेवा प्रवेश नियम वगैरे असायला पाहिजे, तर याच्यासाठी एखादी समिती नेमल्या जाईल. समिती नेमल्यानंतर सदरील समिती महाराष्ट्रातील संपूर्ण जिल्ह्याचे जेवढे काही जिल्हा परिषदचे काय म्हणता येईल की अधिकारी आहेत तर त्यांच्याशी चर्चा करून किंवा त्यांच्यासोबत बसून नंतर ते आकृतीबंध तयार करतील की सध्या परिस्थिती काय आहे, किती रिक्त पदं आहे, मंजूर किती झालेली आहे शासनाकडून आणि किती भरलेली आहे. तर त्यानुसार मग आकृतीबंध तयार होईल, नंतर मग सेवा प्रवेश नियम येतील आणि नंतर मग वित्त विभागाची मान्यता मिळाली की नंतर मग ही जाहिरात येऊ शकते. तर माझ्या अंदाजे जर तुम्ही मला जर विचारणार तर सर भरती कधी येणार आहे, तर ही भरती पुढच्या वर्षी दोन हजार सव्वीसमध्ये जुलै आणि ऑगस्ट मध्येच कदाचित या भरतीचा शुभारंभ होऊ शकतो. तत्पूर्वी तर काहीही विशेष अशा हालचाली दिसत नाहीये. तरीही तेरा डिसेंबरला याची ही जी वेटिंग लिस्ट संपणार आहे यावरती मी डोळा ठेवून राहील, कारण आचारसंहितेमध्ये मला नाही वाटत की ही सरकार जे आहे तर हिची वेटिंग लिस्टची यादी जी आहे तर ती वाढू शकतं. तेरा सप्टेंबरला तलाठीची भरतीची जी जी निवड सूची आहे, वेटिंग लिस्ट आहे, ती एक्सपायर झालेली आहे. तर ही देखील एक्सपायर होण्याचे चांगले दाट चान्सेस आहेत, कारण की एक्सपायर झालेल्या सूचीसाठी किंवा जी वेटिंग लिस्ट एक्सपायर होणार आहे त्या संदर्भात नवीन म्हणजे वाढीव हे करण्यासाठी सरकार जे आहे तर ते आचारसंहितेत काम करू शकणार नाही. त्यामुळे ही तेरा डिसेंबरला जी आहे तर ही वेटिंग लिस्ट एक्सपायर होणार आहे आणि त्यानंतरच जाहिरात येईल. ठीक आहे, चला आताच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये ॲज युज्युअल तुमचे काही दिक्कत, डाऊट, क्वेरी, परेशानी, प्रतिक्रिया, फीडबॅक असेल तर तुम्ही नोंदवू शकता. आता पुरतं एवढंच, पुन्हा भेटूया. राम राम.